सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. सोनई परिसरातील दोघांचा विश्वास संपादन करत व बनावट कागदपत्रे दाखवून दहा लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी श्रीरामपूर व नेवासा येथील दोघांवर सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल सुनील गडाख यांनी सोनई पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे की अनिकेत गायकवाड याने सन दोन हजार चोवीस मध्ये अतुल अनिल दोडके याच्याशी माझी व माझा मित्र ऋषिकेश कैलास इलक याची ओळख करून दिली व सीबीडी बेलापूर पनवेल महापालिका येथे माझा वशिला असून तेथे जागा शिल्लक असून तेथे नोकरीस लावण्याचे एकाचे पाच लाख रुपये लागतील असं सांगितलं. अनिल व अनिकेत या दोघांनीही विश्वास संपादन करून तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून फोन पेवर रोख स्वरूपात पाच लाख रुपये दिले होते. देवळाली प्रवरा श्रीरामपूर रस्त्यावर पठारे मामा फरशीजवळ ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर व सिमेंट घेऊन जाणारा ट्रॅक्टर यांच्यात अपघात होऊन ट्रॅक्टर ट्रॉली रस्त्यावर उलटल्याने दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे वाहनांच्या दुतर्फा लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झालं नाही. रस्ता अरुंद असल्याने दोन्ही चालकांनी आपापली वाहने वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. अज्ञात वाहनाने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीवरील एक जण जागीच ठार झाला तर अन्य दोघे जण गंभीर जखमी झाल्या. दुचाकीवरील दोघेही शहरातील एका वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेत होते. या अपघातात काष्टी ते श्रीगोंदा रस्त्यावरील होलेवाडी शिवारात गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडला. या अपघातात निखिल केशव भांडणे याचा मृत्यू झाला असून ओम प्रकाश श्यामसुंदर मोराळे व श्रेयस संजय रकिळे हे दोघे तरुण गंभीर जखमी झाले. या अपघातात निखिल भंडाणे याचा मृत्यू झालाय तर दोघे तरुण गंभीर जखमी झालेत. या अपघाताबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. राहुरी तालुक्यातील वांबोरी के एस बी चौकात ते ग्रामपंचायत कार्यालय रस्त्याचं काम पूर्ण होण्या अगोदरच रस्त्यावर मोठे खड्डे पडल्यात. उघड्या खड्ड्यांमध्ये केवळ डांबर विरहित बांधकामाची खडी टाकून ठेकेदार खड्डे बुजवण्याचा थाट घालत कोट्यावधीचं डांबर मलिदा लपवण्याचं काम करीत आहेत. काम अतिशय निकृष्टपणे सुरू आहे. या कामाची गुणवत्ता तपासून ठेकेदारांविरुद्ध कारवाई करावी. ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या सार्वजनिक बांधकामाच्या त्या अभियंत्याची चौकशी करा अशी मागणी वांबोरीकर नागरिकांमधून होत आहे.
गुरवते वावी रस्त्यावरील भवानी आई मंदिराजवळ अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारी दोन वाहने संगमनेर तालुका पोलिसांनी रात्री गस्तीवर असताना शनिवारी पहाटे सव्वा चार वाजेच्या सुमारास पकडली. तालुका पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की रात्री गस्तीवर असलेल्या पथकाला चिंचोली गुरवते वावी रस्त्यावरील दोन वाहने दिसली. पथकाने चौकशी केली असता हायवा चालक सोमनाथ भाऊसाहेब मोरे याने मालक संदीप सोपान शिरसाट व चालक रवींद्र शिवलाल ढमानी याने मालक राजेंद्र अण्णासाहेब वेलजाळे यांच्या सांगण्यावरून कोणतीही परवानगी नसताना वाहतूक करत असल्याचं सांगितलं. या प्रकरणी प्रदीप बडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वरील चौघांवर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहुरी पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार प्रकरणी दाखल गुन्ह्यातील एका आरोपीला पोलिसांनी श्रीरामपूर येथे ताब्यात घेतला. त्याला जिल्हा विशेष सत्र न्यायालयाने मंगळवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अजय विनायक बर्डे असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पीडितेच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अल्पवयीन मुलीच्या अपहरणाचा गुन्हा नोंदविण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास अल्पवयीन मुलीचा शोध घेऊन तिचा जाब नोंदवण्यात आलाय. गुन्ह्यात पोस्को अंतर्गत कलम वाढवण्यात आलाय. पीडितेस तिच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलाय. हिंद सेवा मंडळाच्या मिरजगाव येथील भारत विद्यालयातील सन एकोणीसशे एकोणनव्वदच्या दहावी बॅचचे विद्यार्थी तब्बल सदतीस वर्षानंतर पुन्हा एकत्र आले आणि जुन्या आठवणींना उजाळा देत भावनिक वातावरणात स्नेहमेळावा साजरा केला. विद्यालयाच्या प्रांगणात हा अविस्मरणीय गेट टुगेदर उत्साहात पार पडला. स्नेह मेळाव्यासाठी मुंबई, पुणे, नगर, नाशिक, जळगाव येथून सुमारे साठ माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी हजेरी लावली होती. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते अशोक अहुजा यांची पक्षातील नाराजी अखेर दूर झाली असून ते पुन्हा प्रचार प्रक्रियेत सक्रिय झाल्यात. मागील काही दिवसांपासून ते काही निर्णयांवर असमाधानी असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. मात्र पक्षातील वरिष्ठांशी झालेल्या चर्चानंतर त्यांच्या सर्व मनधरणीचे प्रयत्न यशस्वी ठरले. आहुजा यांनी स्पष्ट केलंय की पक्षाच्या हितासाठी व आगामी निवडणुकीतील विजयासाठी पुन्हा पूर्ण क्षमतेने काम करणे हीच योग्य दिशा आहे. भारतीय जनता पार्टीने निश्चित केलेल्या चोवीस जागा विजयांच्या उंबरठ्यावर आणण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करीन, अशी भूमिका त्यांनी व्यक्त केली आहे. प्रचार मोहिमेची रणनीती, स्थानिक कार्यकर्त्यांचे समन्वय आणि जनसंपर्क यावर विशेष भर देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. आहुजा यांच्या पुनरागमनामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून निवडणूक प्रचाराला गती मिळणार आहे.
भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष व आमचे चोवीस उमेदवार हे अतिशय चांगले उमेदवार पक्षाने दिले आहेत. आम्ही सगळे कार्यकर्ते तन मन धनाने ताकदीने पक्षसुद्धा पूर्ण ताकदीने या निवडणुकीत उतरणार आहेत. कारण की आता लोकांना विकास काम पाहिजे. आज देशामध्ये राज्यामध्ये मोदी साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. आज आपण पाहिलं की अनेक योजना असतील, अनेक विकास काम असतील. जर वर सत्ता असली आणि खाली जर सत्ता असली तर शंभर टक्के त्या गावाचा चेहरा मोहरा बदलण्यास मदत होईल.
गेल्या काही वर्षात कोपरगावच्या ऐक्याचे आणि विकासाचे तेज हरवले होते, ते पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी भाजप, आरपीआय व लोकसेवा आघाडीच्या वतीने प्रयत्न केले जातील. पालिका निवडणुकीत कोपरगावचा विश्वासनामा घेऊन आम्ही पुढे जात आहोत. हा विश्वासनामा भावी पिढ्यांना दिशा देणारा व त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणारा असेल, असं मत माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांनी व्यक्त केलाय. कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जाताना भाजप व मित्र पक्षाच्या वतीने सादर करण्यात आलेल्या विश्वासनाम्यामध्ये पारदर्शक आणि जबाबदार प्रशासनासाठी नगराध्यक्षांची सुकाणू समिती स्थापन करण्यात येईल. नगरपालिका आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात येईल. शहरातील प्रमुख रस्ते व अंतर्गत रस्त्यांचे दर्जेदार कॉन्क्रिटीकरण केले जाईल. धूळमुक्त व खड्डेमुक्त रस्ते कोपरगावात असतील. साईबाबा कॉर्नर आणि येवला नाका येथे ट्रॅफिक सिग्नल प्रणाली बसवण्यात येईल. मुख्य बाजारपेठेत पार्किंगची व्यवस्था केली जाईल. शहराला नियमित, स्वच्छ आणि दर्जेदार पाणी पुरवठा केला जाईल. ज्या दिवशी पाणी पुरवठा होईल त्याच दिवशीची पाणीपट्टी आकारली जाईल. सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पुन्हा शेती उद्योगासाठी वापरात आणले जाणार आहे. कचरा व्यवस्थापन, आरोग्य आणि स्वच्छता, सेफ कोपरगाव, सुरक्षित कोपरगाव उपक्रमांतर्गत शहरात सीसीटीव्ही नेटवर्क बसवण्यात येईल. महिला बचत गटाच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळण्यासाठी उपक्रम राबविले जातील, या जाहीरनाम्यात व्यक्त केला. यावेळी विविध भागातील उमेदवार व त्यांचे समर्थक उपस्थित होते.
आम्ही विश्वासनामा त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे, कारण की हा आम्ही चार भिंतीत न बनवलेला विकासनामा नसून हा दोन हजारहून अधिक सूचना त्या ठिकाणी आम्हाला जनतेतून आलेले आहे. याचाच अर्थ जनतेचा विश्वास हा आमच्या उमेदवारावर, आदरणीय परागजी संधान साहेब असतील किंवा कोल्हे परिवारावर, भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षावर आहे हे दिसून येतं. आणि म्हणून आम्ही विकासनामा नाव न देता विश्वासनामा नाव दिलेलं आहे. आम्ही या माध्यमातून खात्री देऊ इच्छितो जनतेला कोपरगावच्या की ज्या ज्या गोष्टी आम्ही याच्यात म्हटलेलं आहे त्या शंभर टक्के पूर्णत्वास नेण्याकरता आम्ही अतोनात प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत.
श्रीरामपूर तालुक्यातील एक लहरे परिसरात अवैध वाहतूक करणारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केला. त्याच्याकडून दोन लाख पाच हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आयान शरीफ पठाण असे ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतो. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.